वाढती बाल गुन्हेगारी हा समाजासाठी चिंतेचा विषय झाला. Ahilyanagar मध्ये वाढदिवसाच्या पार्टीसाठी सात मित्रांनी एका व्यक्तीचं अपहरण करून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. हत्या करणारे सातही मित्र एकाच परिसरात राहतात. या मित्रांपैकी एकाचा वाढदिवस होता. वाढदिवसाच्या पार्टीसाठी त्यांना पैसे हवे होते. यासाठी त्यांनी चक्क गणेश चत्तर यांचं अपहरण केलं. अपहरणानंतर त्यांचा गळा आवळून खून केला. त्यांच्या खिशातला फोन काढला आणि तो विकून पार्टी केली. विक्री केलेला फोन एका तरुणानं विकत घेतला आणि तो फोन ऑन केल्यामुळे या हत्येचं बिंग फुटलं. वाढदिवसाच्या पार्टीसाठी अपहरण करून खून करण्यात आलाय. Ahilyanagar च्या सात मुलांनी ही हत्या केली.
बंधूंना मारलेल्या आरोपींना पकडलंय तर ते अल्पवयीन सांगतात म्हणतात. मग जर अल्पवयीन जर असे आज माझ्या भावाला मारलं, उद्या तुमच्या भावाला मारतील, कोणाला मारू शकतात. जर त्यांना दरवेळेस तीच सवय लागली, जर तुम्ही सोडून द्याल अल्पवयीन अल्पवयीन म्हणून, त्याच्या मागं तरी कोणाचा तरी मोठा हात असू शकतो. जरुरी नाही का ते अल्पवयीन मग त्यांनीच कसं काय मारला अनोळखी माणसाला.
तर नेमकी ही घटना काय घडली आपण पाहूयात. तर बेचाळीस वर्षीय गणेश चत्तर यांचं अपहरण करण्यात आलं. उसानं मारहाण करत गळा दाबला आणि नंतर चाकून सुद्धा भोसकलं. पार्टीसाठी सात अल्पवयीन मुलांनी हे कृत्य केले. खिशातला मोबाईल चोरून मृतदेह उसाच्या शेतात टाकला. पाठीवर धारदार शस्त्रानं हल्ला केल्यानं मृत्यू झाल्याची वैद्यकीय अहवालात माहिती मिळाली. चोरीला गेलेल्या मोबाईलच्या लोकेशनवर जात पोलिसांकडून अल्पवयीन मुलांची चौकशी करण्यात आली. अल्पवयीन मुलं नशेत होती आणि त्यांच्याकडे दारूच्या बाटल्या सुद्धा सापडल्यात. पोलिसांनी दरडावताच मोबाईल साडेचार हजार रुपयांना विकल्याची माहिती या अल्पवयीन मुलांनी दिली. वाढदिवस साजरा करायला पैसे नसल्यानं अल्पवयीन मुलांनी हे कृत्य केलंय. पैशासाठी हत्या केल्याची कबुली सुद्धा दिली. त्यातल्या एकानं तो मोबाईल पुन्हा विकत घेतल्यानं हा सगळा भांडाफोड झाला. आणि या सगळ्या प्रकरणाची अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कुणाल जमदाडे यांच्याकडून. कुणाल, अतिशय अल्पवयीन मुलांनी पार्टीसाठी हे सगळं कृत्य केल्याचं समोर आले. या सगळ्या संदर्भात पोलिसांनी काही अधिकची माहिती दिली आहे का?
वाढदिवसाच्या पार्टीसाठी अपहरण करून खून करण्याची धक्कादायक घटना शिर्डीमध्ये घडली आहे. वाढदिवस साजरा करण्यासाठी एकाचे अपहरण करून त्याला लुटण्यात आले आणि त्यानंतर त्याचा खून करण्यात आला.
अशी ही धक्कादायक घटना शिर्डीमध्ये घडली. या संदर्भात सात अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आलं असून या घटनेनं Ahilyanagar जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली आहे. कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथील बेचाळीस वर्षीय गणेश सहकारी चत्तर हे आठ जून पासून बेपत्ता होते. त्या दरम्यान शिर्डीजवळील एका पाटामध्ये त्यांचा मृतदेह आढळून आला आणि त्यानंतर अकस्मात मृत्यूची पोलिसांनी नोंद केली होती आणि त्यानंतर जो शवविच्छेदन झाला त्यामध्ये मृत व्यक्तीच्या पाठीवर धारदार शस्त्राने हल्ला केल्याचं केल्याने त्यांचा मृत्यू झाल्याचा वैद्यकीय अहवाल दाखल केला. यामध्ये जवळपास सातहून अधिक मुलांना शिर्डी पोलिसांनी गजाआड केला आहे आणि त्यांच्याकडनं चौकशी देखील करण्यात आली आहे. त्यांनी या हत्येची कबुली देखील दिली आहे. जवळपास त्यांना ऊसाच्या कांडक्याने तसेच हाताने मारहाण करून त्यातील एकाने त्यांचा गळा दाबला. त्याचवेळी दोघा जणांनी चाकूने त्यांच्यावर हल्ला करत त्याचा खून केला. मृतदेह ऊसाच्या शेतात टाकत त्याच्या खिशातील मोबाईल काढून घेतला. असं हा खून या युवकांनी केलाय. म्हणजे जवळपास हे अल्पवयीन सात मुलं आहे यांनी हा खून केलाय. मागील काही दिवसापूर्वी शिर्डीमध्ये अशीच एक घटना घडली होती. त्याच अनुषंगाने ही पुन्हा एक घटना घडल्याने खळबळ उडाली आहे. शिर्डीवर आता परिसरात अल्पवयीन मुले वेगवेगळ्या नशेच्या आहारी जात आहेत.
हम्म
नशा करण्यासाठी काही दिवसापूर्वी शिर्डीत तीन जणांनी झोपलेल्या अनोळखी व्यक्तीच्या खिशातून पैसे काढताना केलेल्या मारहाणीत तेव्हा देखील एकाचा मृत्यू झाला होता.
हम्म हम्म नक्कीच कुणाल, त्यामुळे आता बाल गुन्हेगारी थांबवण्यासाठी काहीतरी ठोस पावलं उचलण्याची गरज निर्माण झाली.
यापूर्वी शिर्डीमध्ये नशेखोरांनी
धन्यवाद या माहितीसाठी. तर शिर्डीमध्ये सात अल्पवयीन मुलांनी एकाचं अपहरण करून हत्या केली आहे. नशा पार्टीसाठी मित्रांनी हे सैतानी कृत्य केल्याचं समोर आलंय.